1 ऑगस्ट 2024 मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कन्नड तालुक्यातील प्रत्येक गावात भव्य वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच मनोज दादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य शिबिराचे सुद्धा आयोजन करण्यात आले आहे. तरी कन्नड सोयगाव तालुक्यातील नागरिकांनी या वृक्षारोपण कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावे ही नम्र विनंती. तर या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आयोजक डॉक्टर अशोक विठ्ठलराव पवार मित्रमंडळ, कन्नड सोयगाव आणि अखंड मराठा समाज, कन्नड सोयगाव.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.